गेल्या जवळजवळ म्हणजे आज तिसरा दिवस आहे, तीन दिवस झाले एवढा डोक्यात लोड आहे. विवाह सोहळा वि
लोड फोन बघताना लोड येत नाही.
कसं आहे, डॉक्टरांनी मला सांगितलं जेवढं टेन्शन फ्री राहता येईल तेवढं टेन्शन फ्री राहा असं मला.
आम्हाला काय काम, तुम्हाला कामधंदा नाही काय नाही. फोन बघताना टेन्शन येत नाही तुम्हाला.
हां, म्हणजे ही खरं आहे की आपलं सगळं सोशल मीडियावरच्या अर्निंगवर सगळं चालतंय आपलं.
हो का? किती लक्ष देताय?
मग परंतु काय आहे, जरा ते एक प्लॅनिंग डोक्यात घेतलं आहे विवाह सोहळ्याचं, त्यामुळं सोशल मीडियाकडे दुर्लक्ष होतं आहे. बरं ती पण काम म्हणजे सगळे लोकांचा सपोर्ट व्यवस्थित मिळेना, त्याच्यामुळं त्याचं पण टेन्शन आहे. आपल्याला कामं बरीच रखडले, ती बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचायचं आहे आपल्याला.
काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
काय झालं
फोन बघताना एवढा विचार करताय का? फोन बघताना वेळ काळ वेळेचं भान राहत नाही.
आता त्या फोनमध्ये काय बघतोय, ग्रुप वगैरे लग्न जमवा जमवीच काम, हा वार्डातल्या एक दोघाचं मो लग्न जमवून त्यांचं या मोफत विवाह सोहळ्यामध्ये लग्न लावून द्यायचं आहे. ह्या बऱ्याच गोष्टी आहेत. आता आम्ही ह्या सगळ्या टेन्शनपासून मुक्ती मिळवण्यासाठी ह्या शांत ठिकाणात येऊन आम्ही असं बसलो इथं, जेणेकरून डोक्याचा टेन्शन, डोक्यातलं टेन्शन, ताण तणाव सगळा दूर.
येताना पण चिडचिड करूनच आले ते, कळलं का?
मग ही मला सारखं तसं करते व मला सारखं ठेचक्यावानी करते ही मला <laughs> खरंच क्या मला ही सारखं मला लहान सहान गोष्टीवरनं मला सारखं
हे बंद करा उगाच असलं. आता किती दिवस झाले इथं मला पांढरा डाग झालाय, तरी पण दवाखाना करायचं नाही तर काय नाही. जास्त पसल्यावर काय करता?
मी म्हणलंय करूया, पण आता
करू म्हणजे फक्त जाऊन दाखवून येऊ, नंतर मग दवा गोळ्या घ्यायच्या.
आता सध्या काय झालंय, या महिन्यात आपल्याला यूट्यूबचं पेमेंट मिळालं नाही, त्याच्यामुळं थोडंसं
मग काय नडलंय जायचं? अहो ह्यांना म्हणते मी कंटेंट बनवा, अजून सुद्धा मी ब्लॉग मी चालू केलाय. ह्यांनी यूज तर घरी दिवसभर काय का नाही, फक्त फोन बघत बसतेत. बाबा स्क्रिप्ट सुचवा असलं काहीच नाही.
डोक्यात टेन्शन. तुम्ही सांगा भावांनो, तुमच्या या भावाला किती
टेन्शन म्हणल्यावर माणूस असं करून बसावं ना निवांत विचार करत, बाबा ह्यातनं कसं बाहेर पडता येईल ह्याचा प्रयत्न करावा ना. फोन बघून काय तुम्हाला मार्ग येतात काय? कसलं दिसालय बघा.
डोक्यामध्ये जर डोक्यामध्ये टेन्शन असेल तर विचार सुचत नाही, तर नवीन नवीन आयडिया येत नाही त्या. हे तुला कधीच मग ह्या सगळं टेन्शन म्हणजे सांगण्याचं कारण काय, ह्या टेन्शनपासून अलिप्त होण्यासाठी.
बरं असं हे आमचं रडगाणं असं चालत राहील. बाय. अलिप्त म्हणजे ह्यांच्या डोक्यात टेन्शन नाही, मान्य आहे मला. स्क्रिप्ट बनवायची नाही, जर व्हिडिओ टाकलं तरच पेमेंट येईल ना. दोन महिने झालं, गेल्या महिन्यात नाही, आता ह्या महिन्यात पण नाही आहे, तुमच्या हातात आहे.
होय, मग आता
बाय.
नवरा बायको म्हणजे संसार रथाची दोन चाकं असतात. एक चाक खराब झालं तर दुसऱ्या चाकानं लोड वाढायचा असतो. माझ्या डोक्यात टेन्शन आहे म्हणल्यावर तू व्हिडिओ बनवायचं.
होय.
बघा कसा आहे, कसा आहे विषय, विषय हार्ड आहे का नाही?
हम्म.
तर असू द्या, या शांत वातावरणात आम्ही आता बसलो निवांत.
अनु पण बसले इथं. आणि
बरं, असं असं करायचं तिकडून तुम्ही त्या कपल सारखं अजून
कुठला काय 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 म्हणायचं?
असं असं दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं. नमस्कार.
<laughs> नमस्कार.
<laughs>
चालतंय, बाय. हां हां.